नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे वाय डी टॉकमध्ये. आज वाय डी टॉकमध्ये आपल्या समवेत आहेत अं, प्राची खर्डे मॅम, ज्यांचं इंस्टाग्रामवरती पेज आहे श्रियान खर्डे नावाने. त्यांच्या मुलाचं ते ॲक्च्युली पेज रन करताय आणि खास करून मुलं, अं, लहान जी मुलं असतात त्यांना पॅरेंटिंग कसं करता येईल, चांगल्या पद्धतीने कसं त्यांना अं, जेवण बनवून देता येईल, त्याच्या सगळ्या काही ज्या टिप्स आहेत यावरती त्या गायडन्स करतात. आणि खूप कमी कालावधीमध्ये त्यांनी चांगले असे फॉलोअर्स मिळवलेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी हे सगळं करत असताना त्यांचं जे नेटिव्ह प्लेस आहे ते जास्त दूरचं नाही, अहमदनगर जिल्ह्यातील, थोडक्यात अहिल्यानगर जिल्ह्यातील कोल्हार या ठिकाणच्या त्या आहेत. सो आज आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you तुम्ही इथे बोलवल्याबद्दल, खूप छान वाटलं.
ओके. सो मॅडम, एक बेसिक क्वेश्चन सुरुवातीलाच येतो, लहान मुलांना गोड जेवण द्यावं की नाही, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, गोड जेवण तर आपल्या बेसिक आहारात सगळ्या गोष्टी असतातच.
हा.
सो गोड असं पर्टिक्युलर नाही, पण अति प्रमाणात गोड नका देऊ असं माझं मत आहे. म्हणजे त्याने काय होतं की तुम्ही एक गुलाबजाम खाल्लाय मुलांनी ठीक आहे, पण तो एका टाइमला जर दहा दहा पंधरा पंधरा गुलाबजाम खात असेल तर ते चुकीचं आहे ना. किंवा चॉकलेट्स म्हणा, ह्या गोष्टी.
ओके.
आम्ही श्रियांना अजून चॉकलेट्स ऑफर करत नाही स्वतःहून घरातले, म्हणजे त्याला पण माहिती नाही आहे, आता तर माहितीच नव्हतं दोन वर्षापर्यंत, पण आता त्याला थोडेसे बाहेरनं गेस्ट आले, मग धर श्रियान तुझ्यासाठी चॉकलेट आणलंय, सो ते आता आता त्याला कळायला लागलंय.
ओके.
पण तरी पण तो असं खूप पडले असेल तो नाही डिमांड करणार की मला द्याच द्याच म्हणून, कारण त्याला एवढी सवयच नाही राहिली, नाहीच आहे म्हणजे.
ओके.